नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईत गेले आहे. मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळाले पाहिजे अशी आग्रही मागणी मराठा समाजाचे प्रणेते मनोज जरांगेंनी केली आहे. एवढंच नाही तर आरक्षणाच्या मागणीवर मराठा आंदोलक ठाम असून ठिकठिकाणी भगवे झेंडे पाहायला मिळत आहे. शासनाने या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांच्या सुट्ट्या रद्द केल्या आहेत. दरम्यान आझाद मैदानावर सत्ताधारी आणि विरोधातील राजकीय नेत्यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. मात्र भाजपच्या एका आमदाराने थेट शरद पवारांचे नाव घेत खळबळजनक दावा केला आहे. त्यांनी केलेल्या स्फोटक दाव्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मनोज जरांगे हा शरद पवारांचा सुसाईड बॉम्ब असल्याचा खळबळजनक दावा भाजप आमदार संजय केनकर यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. शरद पवारांचा एक सुसाईड बॉम्ब म्हणून मनोज जरांगेंकडे पाहिले जाते. खऱ्या अर्थाने हे नुकसान बुमरँग होणार आहे. हा सुसाईड बॉम्ब व्यक्तिगत द्वेषापायी शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांवर सोडलेला आहे. एवढंच नाही तर शरद पवार हे समाजाचे नुकसान करत आहे. हा सुसाईड बॉम्ब समाजाला घेऊन नुकसान पोहोचवेल. यामुळे आता केनकर यांनी केलेल्या खळबळजनक दाव्याला मनोज जरांगे काय प्रत्युत्तर देणार हे पाहावं लागणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.